शिवसेना ठाकरे गटाचे नेते आमदार भास्कर जाधव हे नवरात्र उत्सवामध्ये त्यांच्या तुरंबव गावी ग्रामदेवता श्री शारदादेवीच्या दरबारात पारंपरिक पेहरावात जाखडी नृत्य करताना पाहायला मिळाले. यावेळी त्यांनी धोतर, कमरेला शेला व डोक्यावरती पगडी असा पारंपरिक पेहराव करत कुटुंबातील सदस्य गावातील ग्रामस्थांमध्ये जाखडी नृत्य करताना रममाण झालेले पाहायला मिळाले. पाहुयात शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांचे नवरात्र उत्सवातील श्रीदेवी शारदा देवीच्या दरबारात केलेलं पारंपरिक जाखडी नृत्य.